असं होतंय का?
मग ते केल्याशिवाय मजाच येत नाही ना आम्हाला सुद्धा. हा बोला.
बरं, तुम्ही मराठवाड्याच्या बैठकीत उपस्थित होता, सगळेच जण म्हणाले की राष्ट्रवादी सोबत युती नको, आपली भूमिका तीच आहे नांदेड
जी सगळ्यांची भूमिका तीच माझी भूमिका.
म्हणजे तुम्हालाही राष्ट्रवादी
नाही नाही, जी सगळे निर्णय घेते तो मान्य एकमताने होईल ना तो.
तुम्हाला बेटर राहील
सर्व सर्व मताने सार्वमत जे असेल तेच आमचं मत राहणार आहे, सार्वमत.
तुम्हाला काही विचारलं वगैरे का तिथे की तुम्हाला शिंदे चालतील की राष्ट्रवादी?
नाही, मग विचार जरूर सांगेन, मी अजून काय बोललो नाही.
साहेब, मध्यवर्ती बँकेच्या अं, भरतीवर
ते आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगली. दिवाळीच्या तोंडावर जीएसटी प्रमाणेच ही बातमी चांगली आहे. म्हणजे ही लोकांचं, सामान्य लोकांचं शोषण रोखण्या होण्यापासून मुख्यमंत्र्यांनी रोखलं, ही मोठी मोठी बातमी आहे आम्हा सर्वांसाठी. भ्रष्टाचार पेपरमधल्या बातम्याप्रमाणे जो भ्रष्टाचार दिसत होता त्याला रोखण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं, त्याबद्दल राज्य सरकारचं आणि मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन करतो.
सर, जीएसटीचं जे आता डिटेल्स आले तर त्यात कपडा स्वस्त केलाय सरकारने, पण कपडा बनवण्यासाठी जे मटेरियल लागतंय त्याच्यावरती आठ टक्क्याने जीएसटी एक्स्ट्रा केलेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट,
आता असं आहे की शेतकऱ्यांची माहिती घेतो, त्यांचं काय म्हणणं समजून घेतो, शेतकऱ्यांचं म्हणणं त्याच्यावरती काय समजून घेतो आणि त्याच्यामध्ये सुधारणा करायची गरज असेल तर आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू.
साहेब, काल सारखनीला तुम्हाला विरोध केला
सर, आज साहित्य संमेलनामध्ये, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनामध्ये आज आपल्या भाषणावेळी गोंधळ झाला, काय झालं, काय प्रकरण,
काहीच गोंधळ झाला नाही. दोन तीन लोक होते, दोन गोंधळ काय, तुम्ही ते तेच बातमी महत्वाचं काय बोलतोय लिहा ना, ते आता बोलतो काय करतो, लोकशाही आहे, लोक बोलत राहतात आणि ऐकत राहतो, काय होत नाही त्याला, काहीच नाही, मला काय माहित नाही, मी माझी
नेमकं काय प्रकरण?
काल बंजारा समाजाने तुम्हाला अडवलं सारखनी.
बोलून अहो मी आलो, मी थांबलो तिथे. उलट तुमची बातमी चुकीची, नीट व्हेरीफाय करा. का तिथे होते पंधरा वीस लोक होते, त्यांचं तेच मागणं होतं, ते समाजाचं आहे ते. तर मी तिथून चाललो होतो, मी लोक तिथे पाहिली बाजूला आणि मी थांबलो, गाडी मी स्वतः थांबवली. तर मला निघून जाता आलं असतं ना, मला जर जायचं असतं तर मी सहज निघून गेलो असतो, काही जास्त लोक नव्हतीच. पण मी लोक थांबले असं मी थांबलो, त्यांचं म्हणणं काय निवेदन स्वीकारलं, थांबलो मी.
यापूर्वी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा काँग्रेस पक्षात असताना आपण असं म्हणाला होता की गाडीमध्ये कोण बसले हे बघू नका, ड्रायव्हिंग सीटवरती मी आहे. आताही तेच स्लोगन असणार आहे आता आगामी निवडणुकीमध्ये.
आता एवढे ड्रायव्हर बसले ना माझ्या बाजूला, काय सगळे ड्रायव्हर आहेत, तर सगळे मिळून सामूहिक कामाचं काम करू.
ड्रायव्हिंग सीटवर तुम्ही नाही येत आता.
अरे आम्ही आहोत ना, ड्रायव्हिंग करतो, काय काळजी करता, एका गाडीमध्ये दोन तीन स्टेअरिंग होऊ शकतात ना, काय होतं अलाउड काय बघू आपण.
आला आपल्याकडे एकच.
चला धन्यवाद.
संग्राम जगताप म्हणत आहेत की हिंदूंकडूनच दिवाळीची खरेदी करा, राष्ट्रवादीचे आमदार.
मला काय मित्रपक्षात बोलता येत नाही मला काही जास्त.
सर साहेब, तर उद्धव ठाकरे म्हणाले की शंभर रुपयात कोंबडी येते का? टीका केली त्यांनी सरकारवर.
शंभर रुपये
कोंबडी येते का?
कोंबडी येते का?
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना.
मी श्रावण महिन्यात खाल्ले नाही कोंबडी, आताही खाल्ले तेव्हा मला माहित नाही किती मिळते.
काय बोलले की वडिलांच्या पुण्याईमुळं आणि आता अं, त्यांना संधी मिळाली आणि आता मला ती माझ्यावर टीका करून आता त्यांना संधी मिळण्याचा प्रयत्न करतायत.
असं आहे, वडिलांची पुण्याई म्हणजे वडिलांचं कामच एवढं महान होतं की त्याला कोणाही सर्टिफिकेटची गरज नाही. आता तुम्हाला तेवढी संधी मिळाली नाही, मी काय करू?